महिलांच्या वारसा हक्काला बळकटी देणारा एक अत्यंत महत्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिला. हे प्रकरण होतं आदिवासी महिला आणि त्यांच्या वारसा हक्काच्या संदर्भातलं. एका आदिवासी महिलेच्या वारसांनी त्यांच्या आजोळच्या मालमत्तेमध्ये मालमत्ता हक्क मिळण्याकरता वाटपाचा दावा दाखल केला होता. त्यांचा दावा फेटाळण्यात आला. त्याच्यानंतर पहिलं आणि दुसरं अपील हे सुद्धा फेटाळण्यात आलं आणि सगळ्यात शेवटी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये पोचलं. आता सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये काय काय म्हटलंय त्यापैकी काही महत्वाचे मुद्दे आपण थोडक्यात बघूया. सर्वोच्च न्यायालय म्हणतं, the short question involved in this appeal is whether a tribal woman or her legal heirs would be entitled to an equal share in her ancestral property or not. म्हणजे एखादी आदिवासी महिला असेल तर तिच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये तिच्या वारसांना हक्क आहे का नाही, हा या अपिलातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. Plaintiffs are legal heirs of a woman belonging to a scheduled tribe. They sought partition of a property belonging to their maternal grandfather. म्हणजे शेड्युल्ड ट्राईब म्हणजे अनुसूचित जमातीमधली एक महिला आहे, तिच्या वारसांनी वादी म्हणून दावा दाखल केलेला आहे आणि ते आपल्या आजोळच्या मालमत्तेमध्ये हक्क मागण्याकरता त्यांनी हा दावा दाखल केलेला आहे. आता दावा जो दाखल करण्यात आला तो फेटाळताना खालच्या न्यायालयाने काय म्हटलं? Plaintiff has not made the statement of even eyewitness for proving their custom. Apart from this, they have also not made the claim of the fact of governing their custom from the caste tradition in their connection. They are telling themselves Hindu and claiming that they are governed under the Hindu Succession Act. However, subsection 2 of section 2 of a Hindu Succession Act states that the member of a scheduled tribe shall not be governed by this act. म्हणजे खालचं न्यायालय असं म्हणतंय की एकीकडे हे जे वादी आहेत त्यांनी त्यांच्यामध्ये मालमत्ता हक्क किंवा वारसा हक्क या संदर्भात प्रथा काय आहे या संदर्भात कुठलाही साक्षी पुरावा दिलेला नाही आणि दुसरीकडे ते स्वतःला हिंदू म्हणवत आहेत. पण हिंदू उत्तराधिकार कायदा कलम 2 उपकलम 2 मध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की हा कायदा शेड्युल्ड ट्राईब म्हणजे अनुसूचित जमातींकरता लागू असणार नाही.
At the outset of our consideration, it is clarified that the question of a party's having adopted Hindu customs and way of life is no longer in play. म्हणजे आमच्या समोर जे पक्षकार आहेत ते त्यांच्या सगळ्या चालीरीती, वागण्या बोलण्यामध्ये हिंदूच आहेत. त्यामुळे आता ते हिंदू आहेत किंवा नाही हा मुद्दाच आता उरलेला नाहीये. Courts below presumed custom of exclusion. There could have been alternate scenario and defendants could have been asked to show that women were not entitled. म्हणजे खालच्या सगळ्या न्यायालयांनी काय गृहीत धरलं, तर वादीला महिलांना वारसा हक्क आहे हे सिद्ध करण्याची प्रथा दाखवण्यात आली नाही एवढ्यावरच त्यांनी लक्ष केंद्रित केलं. पण त्याच वेळेला प्रतिवादींनी सुद्धा महिलांना हक्क नाही अशी प्रथा सुद्धा समोर आणलेली नाही किंवा अशी प्रथा लागू असल्याचा कोणताही पुरावा सादर केलेला नाही. It is a trite in law that this principle of justice, equity can be applied only where there is a void, or in other words, in the absence of any law governing that aspect. म्हणजे हिंदू उत्तराधिकार कलम 2 उपकलम 2 आणि या प्रकरणातले वादी या सगळ्याचा जर विचार केला तर जिथे किंवा ज्या प्रकरणामध्ये एखादा ठराविक कायदा लागू होतो किंवा नाही असा प्रश्न उपस्थित होईल, तिथे न्याय आणि समता या तत्वांच्या अनुषंगाने पुढे गेलं पाहिजे. In the present case, a woman or her successors, if the views of the lower court are upheld, would be denied a right to property on the basis of absence of positive assertion to such inheritance in custom. म्हणजे खालच्या सगळ्या न्यायालयांचे निकाल जर मान्य केले तर अशा कोणत्या तरी प्रथेमुळे की ज्या प्रथेमध्ये महिलांना वारसा हक्क मिळत नाही त्यामुळे अशा सगळ्या महिलांना वारसा हक्क, मालमत्तेचा हक्क कायम नाकारला जाईल. This discussion on equality under Article 14, which, needless to state, includes the aspect of gender equality within its fold, will be, in our view, incomplete without reference to the first and most commendable step taken under Hindu law by way of the Amendment 2005. म्हणजे संविधान अनुच्छेद 14 मध्ये जे सगळं समतेचा वगैरे विचार केलेला आहे त्याचा विचार हिंदू उत्तराधिकार कायदा कलम 2005 ची सुधारणा याच्याशिवाय अपूर्ण राहतो.
Granted that no such custom of female succession could be established by the appellant plaintiff, but nonetheless, it is also equally true that a custom to the contrary also could not be shown in the slightest, much less proved. That being the case, denying woman her share in her father's property when the custom is silent would violate her right to equality. म्हणजे आम्ही हे मान्य करतो की वादीला महिलांना वारसा हक्क आहे अशी कोणतीही प्रथा दाखवता आलेली नाहीये, पण त्याचप्रमाणे महिलांना वारसा हक्क नाही अशी प्रथा दाखवण्यात प्रतिवादी सुद्धा यशस्वी ठरलेला नाहीये. आणि म्हणूनच अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एखाद्या महिलेला वारसा हक्क नाकारला तर तिला संविधानाने जो समानतेचा हक्क दिलेला आहे तो नाकारल्यासारखं होईल. अशी सगळी निरीक्षणं सर्वोच्च न्यायालयाने नोंदवली आणि त्या महिलेला मालमत्तेमध्ये समान हक्क असल्याचं घोषित करून तिच्या बाजूने निकाल दिला. हिंदू उत्तराधिकार कायदा, हिंदू उत्तराधिकार कायदा कलम 2, त्यातली 2005 सालची सुधारणा, आपल्या संविधानातली मूलभूत तत्व, अनुसूचित जमातीतल्या महिला आणि त्यांचा वारसा हक्क, या सगळ्या दृष्टीने हा एक अत्यंत महत्वाचा निकाल आहे. ज्या ज्या महिलांना आपल्याला नक्की आपल्याला कोणता कायदा लागू होतो, आपल्याकडे नक्की काय प्रथा आहेत, प्रथेप्रमाणे आपल्याला वारसा हक्क मिळेल का नाही मिळणार, असा जिथे संभ्रम आहे तिथे हा कायदा मदतीला येऊ शकतो. आणि हा कायदा आणि हा निकाल याच्या आधारे अशा सगळ्या महिला किंवा अशा सगळ्या महिलांचे सगळे वारस निश्चितपणे वारसा हक्क आपल्या पदरात पाडून घेऊ शकतात, आपला हक्क मिळवू शकतात. म्हणून महिलांच्या वारसा हक्काला विशेषतः जिथे संभ्रम आहे अशा परिस्थितीमध्ये बळकटी देणारा म्हणून हा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला, हे उत्तम झालं. या निकालामुळे अनेक महिलांचा आणि त्यांच्या वारसांचा वारसा हक्काचा प्रश्न मिटेल अशी आशा आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.